शिवसेना म्हणजे जनतेच्या मनातील विश्वास, खासदार संदीपानजी भुमरे. पैठण. पैठण शहरातील माहेश्वरी भक्तनिवास येथे आज शिवसेना पक्षाचं एक भव्य कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्यात शिवसेना पक्षाचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे यांनी उपस्थित राहून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. मेळाव्याला पैठण तालुक्यातील सर्व विभागामधील शिवसैनिक, पदाधिकारी, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या, युवा सैनिक, सामाजिक संघटनाचे पदाधिकारी तसेच शहर आणि ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या प्रभावी भाषणात खासदार भुमरे म्हणाले, शिवसेना ही केवळ राजकीय संघटना नसून ती जनतेच्या मनातील विश्वासाचं प्रतीक आहे. जनतेच्या सुखादुःखात सदैव सहभागी राहणं, अडचणीत असलेल्या प्रत्येक कुटुंबाच्या पाठीशी उभं राहणं ही शिवसेनेची खरी ओळख आहे. ते पुढे म्हणाले, आपण सर्वांनी एक दिलानं काम करत आगामी निवडणुकामध्ये शिवसेनेचा भगवा पुन्हा नगर परिषदेत फडकवायचा आहे. जनतेच्या मनातील जो विश्वास आपण कमावला आहे तो टिकवण्यासाठी प्रत्येक शिवसैनिकांनी सक्रिय राहायला हवे. बैठकीत नगरपरिषद निवडणुकीच्या तयारीवरही सविस्तर चर्चा झाली. खासदार भुमरे यांनी स्थानिक पातळीवरील विकास कामे, रस्ते, पाणी, स्वच्छता, महिला सक्षमीकरण आणि युवकांच्या रोजगारांच्या संधीवर सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की शिवसेना जनतेच्या विकासासाठी कटिबद्ध आहे आणि माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरात जनतेच्या हिताच्या योजना राबवल्या जात आहेत. या कार्यकाळात तालुका प्रमुख, शहर प्रमुख, पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक तसेच अनेक शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थितांनी शिवसेना जिंदाबाद अशा घोषणांनी वातावरण दणाणून टाकले. कार्यक्रमाच्या शेवटी स्थानिक कार्यकर्त्यांनी खासदार भुमरे यांचा पुष्पहारांनी सत्कार केला. या मेळाव्यात पैठण शहरासह संपूर्ण तालुक्यातील शिवसैनिकांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झाले असून आगामी नगरपरिषद निवडणुकीत शिवसेनेचा भगवा पुन्हा फडकवण्याचा संकल्पही सर्वांनी यावेळी व्यक्त केला. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचासाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी किरण घाटविसावे.